नमस्कार शेतकरी मित्रांनो, मी अशोक तोडकर, todkar havamanandaj. राज्यातील वातावरण बदलाची जी टायमिंग आहे ती अवघ्या बहात्तर तासावरती आलेली आहे. तर मित्रांनो, ज्या भागामध्ये गारपीट तसेच आपण पावसाचा इशारा दिला आहे त्या शेतकरी बांधवांनी येत्या बहात्तर तासात सतर्क राहायचं आहे. म्हणजे यवतमाळ, पुसद, डिग्रज भाग, नेर परिसर, अकोला, अमरावती परिसर आणि यातच जळगावची सुद्धा भर वाढण्याची शक्यता दाट आहे. जळगावच्या उत्तर भागामध्ये काही ठिकाणी हलक्या ते मध्यम पावसाची शक्यता होणार आहे. ठीक आहे, टेम्परेचर जर चौतीस अंश सेल्सिअस किंवा पस्तीस अंश सेल्सिअसवरती तुमच्या मोबाईलवरती जरी दाखवत असलं तर त्या कालखंडामध्ये गारपिटीचा इशारा सुद्धा त्या भागामध्ये निश्चितच असतो मित्रांनो. पश्चिमी चक्रवात तसेच उत्तर गोलार्धातून येणाऱ्या बाष्पयुक्त थंड वाऱ्यामुळे गारपिटीच्या रडारवरती चार ते पाच जिल्हे अधिक प्रमाणात आहेत. त्यामध्ये अकोल्याचा नंबर आहे, यवतमाळचा देखील नंबर आहेच. नेर, पुसद, डिग्रज भागामध्ये सुद्धा काही ठिकाणी ही घटना घडू शकते. अकोला, अमरावती, जळगाव या भागात हलक्या सरी, तर भंडारा तसेच गडचिरोली, चंद्रपूर, नागपूर याही भागामध्ये पावसाच्या जोरदार सरी किंवा गारपिटीच्या रडारवरती हे जिल्हे आहेत. तर काही भाग जो जिंतूर असेल, हिंगोली असेल, वाशिम असेल, कारंजा लाड परिसर असेल, मेहकरा असेल याही भागामध्ये मध्यम स्वरूपाचा ते वादळी पावसाची शक्यता काही ठिकाणी वर्तवण्यात येते. वाशिम जिल्ह्याच्या पूर्व भागामध्ये गारपीट होऊ शकते, एवढाही मोठा अलर्ट त्या भागात नाही आहे. नाशिकमध्ये तर रविवारी सुरुवात होणार आहे, जो किनवट भाग असेल, काही भोकर वगैरे परिसर असेल, हदगाव परिसर असेल. आणि त्यानंतर जो सोलापूर आहे, इकडा धाराशिव आहे, बीड जिल्हा आहे, या भागामध्ये वातावरण जास्त प्रमाणात ढगाळ राहील. मात्र गारपीट आणि मुसळधार वादळी वारे असे कुठलीही घटना घडणार नाही आहे. पण हलका ते मध्यम पाऊस होण्याची संभाव्य शक्यता आहे. यांनी फक्त झाकून वगैरे ठेवलं तरी चालतंय, कच्चा माल काढू नये. आणि जालना जिल्हा, छत्रपती संभाजीनगर जिल्हा, नाशिक वगैरे परिसर असेल या भागात ढगाळ वातावरण राहील, पावसाची शक्यता नाही आहे. मात्र छप छत्रपती संभाजीनगरच्या उत्तरेकडील जे तालुके असतील, कन्नड, सिल्लोड, भोकरदन तसेच सोयगाव वगैरे तालुके यामध्ये ढगाळ जास्त वातावरण असल्यामुळे किंचित धारा वगैरे पडू शकतात. देऊळगाव राजा, सिंदखेड राजामध्ये सुद्धा हलक्या सरींची शक्यता मी मागच्या वेळेस वर्तवली आहे, ह्याही वर वेळेस वर्तवतो वर्तवतो. पण मुसळधार जोरदार नुकसान करेल अशी कंडिशन ह्या भागात नाही आहे. तर बुलढाणा जिल्हा पूर्व भागात जास्त प्रमाणात वातावरण बिघडेल. यवतमाळ, गोंदिया, भंडारा, चंद्रपूर, अकोला, अमरावती हे तीन चार जिल्हे गारपीटच्या रडारवरती आहे. वर्धा सुद्धा त्याच्यामध्ये येतोय, हिंगणघाट सुद्धा.
आणि नाशिक जिल्ह्याचा किनवट, हदगाव, भोकर परिसर अतितीव्र वातावरणामुळे सुद्धा गारपिटीच्या रडारवरती आहे. यानंतर परभणी, लातूर जिल्ह्यात नकळत हलक्या सरी, तेही परभणी साईड किंवा जिंतूर वगैरे साईडच्या भागामध्ये स्पष्ट दिसत आहेत. परभणी जिल्ह्यामध्ये काही भागामध्ये पूर्वेकडे हलक्या सरी कोसळतील. जिंतूर परिसर, मंठा परिसर तसेच आणखीन रिसोड परिसर, जिंतूर रिसोड परिसर सेम कंडिशन राहील. मंठा परिसर ढगाळ वातावरण राहील. उदाहरणार्थ जालना जिल्ह्यामध्ये सगळ्या सगळ्या ठिकाणी ढगाळ वातावरण राहील. देऊळगावराजा परिसर आणि सिंदखेडराजा परिसरामध्ये नकळत हलक्या सरी कोसळतील. उर्वरित महाराष्ट्रामध्ये जशी कंडिशन रेकॉर्डिंगमध्ये सांगितली तीच कंडिशन राहील. पश्चिम महाराष्ट्राला धोका नाही आहे. ठीक आहे, धन्यवाद.